अमृतपान. नाम घेणे म्हणजे भगवंत आपल्याजवळ आहे ही जाणीव उत्पन्न करून घेणे. जवळ म्हणजे अगदी आपल्या हृदयात असावा. नामाने तो प्रगटतो. आपण नाम घेताना आपल्याला काही करायचे उरले असे समजूच नये. नुसते नाम मनापासून घेतले म्हणजे पुढील अवस्था आपोआप येत जातात. आपण आहोत तोपर्यंत त्याचे नाम घ्यावे. नामात इंद्रियांना निजवावे म्हणजे देहाला विसरावे. भगवंताने बोलावले की मागे न पाहता आनंदाने चलावे. नाम हेच सत्य, हेच चांगले, हेच योग्य, हेच हित, हेच न्याय आणि हे सर्व सद्गुणांचे भांडार होय. नाम हेच धन आहे. नामाच्या साह्याने मन अंतर्मुख केल्यावर आनंद सापडतो. नामाकरता नाम घेतल्याने मन आपोआप अंतर्मुख होऊन जाते. रोज काहीतरी निमित्त काढावे आणि पुष्कळ पुष्कळ भगवंताचे नाम घ्यावे. नामाची ज्योत अंतःकरणात जळत ठेवली तर संत आपल्याला ये अचूक येऊन भेटतील. भगवंताच्या नामाला कसलेही शरीराचे बंधन नाही. हेच तर नामाचे महात्म्य आहे. सत्संगतीत राहून नाम घेतले तर देहबुद्धीच्या कोंडीतून बाहेर पडता येते. देहबुद्धी अशी आऊर आहे की त्यात निरुपाधिक नामाला आपण उपाधी जोडतो. त्या उपाधीवर नाम घेणे अवलंबून ठेवतो. असे न करावे. कोणत्याही मनुष्याला कोठेही कोणत्याही अवस्थेत नाम घेता येते. नाम अगदी बेंबीच्या देठापासून घ्यावे. जीव कळवळल्याशिवाय बेंबीपासून नाम येणारच नाही. आपली वासना बेंबीपाशी आहे. भगवंताची खरी तळमळ झाल्याशिवाय जीव कळवळणार नाही. त्यासाठी आज जसे येईल तसे नाम घ्यावे, ते खोल शिरते. नामस्मरणाची चांगली धुंदी आल्या वाचून मी पण जात नाही. मी पण गेले की जीव शुद्ध झाला. नामात प्रेम आले की भगवंताने कृपा केली. माणसापेक्षा संतापेक्षाही नामाची संगती अधिक फायद्याची आहे. नामाची संगती निर्भेद व निर्भेड आहे. त्याच्याविषयी विकल्प येणे शक्य नाही. शिष्यावर कृपा करायची असेल तर संत त्याला आधी नामाचे प्रेम दे देईल. नामाच्या प्रेमाशिवाय भगवंत देखील अंतिम समाधान देऊ शकत नाही. कालचे विसरावे, उद्याचा विचार करू नये. आज नाम सोडू नये. परिस्थिती व भोग चुकत नाहीत, पण समाधान राहायचे असेल तर नामानेच टिकेल. नामस्मरण सपाटून अखंड करावे. आपण साधनेत राहावे. भगवंताला नामाचे प्रेम इतके आहे की ते घेतले की तो आलाच आलाच. गोपीने तसे केले. नाम तेच भगवंत. आपण गोपी झाले पाहिजे. भगवंताच्या उपकाराची फेड त्याच्या नामाने करायची. गोपींच्या प्रेमाप्रमाणे नामात वृत्ती गुंतून राहिली पाहिजे. जगात नामाने, नामाशिवाय मिळवायचे नाही. नाम घेताना येणारे अनुभव नामाचा मार्ग बरोबर आहे हे दर्शवतात, पण ते काही सर्वस्व नाही.
नामाने शंका व भीती नाहीशी झाली पाहिजे. नामात चूक होतच नाही. त्याचे फळ शेवटचे साधायचे असेल तर अंतकाळी नाम साधायचे. डोळे उघडे ठेवूनही जग नाहीसे होईल तर नामानेच होईल. हसावे, खेळावे, भजन करावे, पण नाम सोडू नये. नामाची निष्ठा ज जवळ ठेवावी. नामाचा मोकद्दम भगवंतच. नामाचे प्रेम मिळणेच सर्व परमात्मरूप म्हणून चांगले वाईट पाहू नये. मी भगवंताचा तसे जग भगवंताचे ही वृत्ती पाहिजे. नामस्मरण समजून करावे. समजून म्हणजे नाम राम करता या भावनेने. या भावनेने जो राहील त्याला आनंदापासून वेगळे राहताच येणार नाही. जय जय रघुवीर समर्थ.